नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. tharlatarmagचा आजचा भाग खूप मस्त आहे प्रेक्षकांनो. म्हणजे आज प्रिया आणि साक्षी अख्ख्या महाराष्ट्रांसमोर लाईव्ह भांडणार आहे आणि कोर्टांमध्ये एकमेकांसमोर त्या दोघी उभ्या राहणार आहेत. त्यानंतर प्रेक्षकांनो, प्रियाने शेवटी हे कबूल केलंच की खून साक्षीने केलाय म्हणून. अर्जुन ते बरोबर मॅनेज करतो. तर बघूया प्रेक्षकांनो कसं काय झालं ते. यूट्यूबच्या पॉलिसीजमुळे मी पूर्ण एपिसोड नाही टाकू शकत प्रेक्षकांनो, त्यामुळे हा एपिसोड रिव्ह्यू आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. आता अर्जुन साक्षीला म्हणत असतो, मी साक्षी शिखरे, तुम्हाला आठवत आहे ना सगळं? त्यानंतर आता अर्जुन कोर्टासमोर म्हणतो की मिलॉर्ड, मला तर पहिला दिवस आठवत आहे की ज्या दिवशी साक्षी एकदम कॉन्फिडंटली आल्या होत्या आणि म्हणत होत्या की मी आश्रमात गेलेच नव्हते. आणि त्यानंतर आजचा दिवस बघा, एकदा जेलमध्ये जाऊन आल्यावर यांचा कॉन्फिडन्स तर आता गायबच झाला आहे. कारण मी हे प्रूफ केलं आहे की तेरा जानेवारीला त्या वात्सल्य आश्रमाच्या आत होत्या. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो, मी साक्षी शिखरे, तुम्हाला आठवतं ना सगळं? म्हणजे बघा ना ते C C T V footage, मग ती शिवानी, त्यानंतर ते बुटीकचं कार्ड, सोन्याचा तुकडा आणि मग तुमचं ते खोटं लोकेशन रिपोर्ट. आता साक्षीच्या डोळ्यासमोरून हे सगळं जात असतं प्रेक्षकांनो. तर अर्जुन परत एकदा या साक्षीला म्हणतो, आठवते ना सगळं? आता आपल्याला असा सीन दाखवला प्रेक्षकांनो की दोन पोलीस आणि दोन वकील असे बसलेले असतात आणि ते चर्चा करत असतात. त्यामधून आता दोन हवालदार जे असतात ते म्हणतात की महिपत शिखरे आणि दामिनी देशमुख मिळून या अर्जुन सुभेदारची वाट लावणार. तर ते दोघं जे वकील असतात ते दोघं म्हणत असतात नाही नाही, अर्जुन सुभेदारच जिंकणार. आणि ते फोनमध्ये ते लाईव्ह बघत असतात सगळं. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो. साक्षी म्हणते अर्जुनला, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, मी हे याआधी तुम्हाला क्लिअर केलं आहे की ज्या रात्री खून झाला त्या रात्री मी आश्रमात गेले नव्हते आणि आता माझ्या दुसऱ्या मोबाईलचं लोकेशन त्या आश्रमाच्या आत कसं दिसतंय ना हे मला खरंच माहिती नाही आहे. पुढे आता साक्षी म्हणते की कदाचित होऊ शकतं ना, टेक्निकल ग्लिच असू शकतो. आणि इकडे आता प्रिया आपली मान खाली घालते. आता प्रिया खूप घाबरत असते आणि रविराज तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर आता अर्जुन हसतो हे ऐकून साक्षीचं वाक्य आणि म्हणतो, मी साक्षी शिखरे, ते रिपोर्ट मी टेलिकॉम कंपनीमधून काढून आणलं आहे आणि तिथून ते क्रॉस व्हेरीफाय करून सुद्धा आलं आहे. सो त्यात कोणतंही टेक्निकल ग्लिच असूच शकत नाही. आणि त्यानंतर आता जज साहेब म्हणतात साक्षीला की मी साक्षी शिखरे, कोर्ट तुम्हाला पुन्हा एकदा ताकीद देत आहे की कोर्टात परत खोटं बोलू नका आणि वात्सल्य आश्रमात तुम्ही गेल्या होत्या हे पुराव्यानिशी सिद्ध झालं आहे आणि तसं तुमच्या वकिलाने सुद्धा हे मान्य केलं आहे. आणि पुढे आता जज साहेब म्हणतात या दामिनीला की am I right advocate Damini Deshmukh? त्यावर आता दामिनी म्हणते की हो हो येस सर. त्यानंतर आता इकडे सीन शिफ्ट होतं प्रेक्षकांनो आणि ते जे दोन वकील आणि दोन हवालदार बसले असतात जे लाईव्ह बघत असतात त्यातले आता दोन वकील मधला एक वकील म्हणतो की बघा आता ही साक्षी नकारू शकत नाही की ती खुणाच्या रात्री आश्रमात होती म्हणून. त्यावर आता तो हवालदार म्हणतो एक की हो ना, बघू आता आपण पुढे काय होतं ते, आता तर सुरुवात झाली आहे. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि दामिनी जाग्यावर बसते. अर्जुन आता हसतो आणि म्हणतो, मग साक्षी शिखरे, मला असं सांगा की तुम्ही असं नेहमी म्हणता की तुमचा आश्रमाशी आणि आश्रमात राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीशी काहीही संबंध नाही, मग मला सांगा तुम्ही तेरा जानेवारी दोन हजार तेवीस याच रात्री आश्रमात का गेल्या होत्या? आता साक्षी खूप घाबरली असते प्रेक्षकांनो आणि ती विचार करत असते की आता काय सांगू, याचं उत्तर काय देऊ म्हणून. तितक्यात आता अर्जुन म्हणतो मी काय विचारलं तुम्हाला, इतकंच विचारलं ना की आश्रमात त्या रात्री तुम्ही का गेला होतात, एवढं सिंपल विचारलं मी. तर बघा प्रेक्षकांनो, आता साक्षी प्रियाचं नाव घेते आणि म तिला आता ते सुचतं तर ती म्हणते की हां मी प्रियाने माझ्याकडून पैसे घेतले होते फीसाठी आणि ते पैसे परत मागण्यासाठी म्हणून मी त्या आश्रमात गेले होते. तर आता पूर्णाजी, अस्मिता, नागराज, सुमन, कल्पना सगळे ह्या प्रियाकडे बघू लागतात आणि प्रिया आत्ता एकदम आश्चर्यचकित होतं की माझं नाव कसं घेतलं म्हणून साक्षीने. तर आता बघा काय होतं. आता ही साक्षी म्हणते अर्जुनला, आणि तुम्ही हे आधी प्रूफ केलं आहे ना की माझ्यात आणि साक्षीमध्ये पैशांचे व्यवहार होत होते म्हणून. आणि आता ही अडखळतच बोलत असते साक्षी. तर आता बघा या प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया मनात म्हणते ए माझं नाव का घेतलंस तू, एवढ्याच थापा मारायच्या तर स्वतःबद्दल मार ना. तर इकडे आता अर्जुन म्हणतो साक्षीला हां राईट राईट आठवत आहे मला, C C T V footage, तुम्ही आणि प्रिया कॅफेमध्ये आणि तुम्ही पैसे देता तिला. त्यावर आता साक्षी म्हणते हो हो. तर आता दामिनी पण विचार करू लागते की साक्षीने असं का सांगितलं म्हणून. तर त्यानंतर बघा आता अर्जुन म्हणतो अच्छा म्हणजे त्या रात्री तुम्ही जे प्रियाला पैसे दिले होते ते पैसे परत घेण्यासाठी आश्रमात गेल्या होत्या. पुढे आता अर्जुन म्हणतो हां पण प्रिया तर तिथे नव्हतीच ना, ती तर सिनेमा पाहायला गेली होती आणि हे तर तुम्हाला माहितीच होतं. आता हे ऐकून साक्षी डिनाय करते आणि म्हणते नाही. तर आता अर्जुन म्हणतो नाही पण हे कसं शक्य आहे, कारण या सगळ्यांची तिकीट्स तर तुम्हीच काढून दिली होती ना मी साक्षी, अरे विसरलात का? त्यानंतर आता अर्जुन हसतो आणि म्हणतो डोंट वरी, पण मी हे कोर्टात आधीच सिद्ध केलं आहे. इकडे आता साक्षी प्रेक्षकांना आपल्याच जाळ्यात अडकत चालली आहे. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो मिलॉर्ड मी हे आधीच प्रूव्ह केलं आहे की प्रियासोबत बाकी सगळ्यांचं पेमेंट मी साक्षी शिकरे यांच्या डेबिट कार्डवरनं झालं आहे आणि त्या तिकीट्स मूवीच्या तिकीट्स होत्या. आणि पुढे आता अर्जुन म्हणतो की तुम्ही ते पुरावे परत एकदा चेक करू शकता. त्यानंतर जजसाहेब ते सगळं चेक करतात आणि आता अर्जुन म्हणतो मिलॉर्ड आज मला तुमच्याकडनं एक खास परमिशन हवी आहे, मला मी साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर या दोघींचीही एकत्र उलट तपासणी करायची आहे. आता हे ऐकून प्रिया खूप घाबरते आणि आता दामिनी उठून उभी होते आणि म्हणते ऑब्जेक्शन your honour, एकाच वेळेला दोन साक्षीदार बोलवण्याची कोर्टाची पद्धतच नाही आहे आणि याची मला तरी काहीच गरज वाटत नाही. त्यानंतर आता जजसाहेब विचारतात अर्जुनला की एकाच वेळेला, तर अर्जुन म्हणतो yes milord, I mean milord मला हे माहिती आहे की हे सहसा होत नाही, पण मी साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर यांची घट्ट मैत्री बघता या दोघींची उत्तरं मला एकत्र ऐकायला मिळाली तर खरंच खूप मदत होईल आणि ते केससाठी उपयोगी पडेल. त्यावर आता जज साहेब ती परमिशन देऊन देतात आणि दामिनी आपल्या जागेवर बसते. त्यानंतर आता जज साहेब तसे इन्स्ट्रक्शन्स देतात आणि मधुभाऊंना सांगतात की तुम्ही तिथे जाऊन बसावं आणि प्रिया मधुकर यांनी कटघरात यावं. प्रेक्षकांनो आता जाण्याआधी या प्रियाच्या डोळ्यात आधीच पाणी आलं असतं आणि रविराज तिला धीर देतो की जा म्हणून आणि प्रिया खूप घाबरली असते. आता प्रिया कशी तरी जाते आणि त्या कटघऱ्यात उभी राहते. तर प्रेक्षकांनो आता एकीकडून प्रिया असते आणि दुसरीकडून साक्षी असते. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो प्रियाला रिलॅक्स, मी तुम्हाला असं अजिबात विचारणार नाही की त्या रात्री मूवीच्या तिकीट्स तुम्हाला खरंच मी साक्षी शिकरेनेच काढून दिल्या होत्या की आणखी कोणी काढून दिल्या होत्या.
कारण मी साक्षी शिखरे यांनी कबूल केले की त्या तिकीट्स त्यांनीच काढल्या होत्या आणि तसे पुरावेसुद्धा कोर्टाकडे आहेतच. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो प्रियाला, पण तुम्ही मला हे सांगा की तुम्ही आधी असं का सांगितलं होतं की तुमची एखादी मैत्रीण तिकीटसाठी जाणार होती मूवी पाहायला आणि मग त्यांचं कॅन्सल झालं आणि म्हणून तुम्हाला ते तिकीट्स मिळाली. आता प्रिया रविराजकडे घाबरतच बघते. पुढे आता अर्जुन म्हणतो, आणि हां मिस साक्षी शिखरे, मिस प्रिया मधुकर तुमचे पैसे तुम्हाला परत देत नव्हती तरीही सुद्धा तुम्ही यांना तिकीट्स का काढून दिल्या? त्यावर आता साक्षी घाबरतच म्हणते की नाही नाही, त्या तिकीट्स मी प्रियासाठी नव्हती काढली, ॲक्च्युली काय आहे ना, त्या तिकीट्स मी माझ्यासाठी काढली होती. आता माझा फ्रेंड सर्कल खूप मोठा आहे, एक मोठा ग्रुप आहे माझा आणि आम्ही प्लॅन करून मूवीला जाणार होतो आणि मग वेळेवर आमचा प्लॅन कॅन्सल झाला आणि म्हणून मग मी ते तिकीट्स प्रियाला दिली. त्यानंतर आता इकडे हे ऐकून साक्षी आणि कुसुम एकमेकींकडे हसतच बघतात. तर आता अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे तुमच्या दोघींमध्ये पैशांचे वाद सुरू असून सुद्धा तुम्ही त्यांना मूवीचे तिकीट्स दिली. तर आता साक्षी म्हणते की हो. आणि आता ही प्रिया घाबरते आणि इकडे तिकडे बघू लागते आणि साक्षी बघा आता काय करते. साक्षी म्हणते आता प्रियाकडे बघून, कारण एवढ्या मोठ्या रकमेची तिकीटं फुकट घेण्या इतपत गरीब, लाचार आणि फफापलेलं या प्रिया इतकं कोणी असूच नाही शकत. आता हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो प्रेक्षकांना की ही प्रियाबद्दल काय बोलून गेली म्हणून कोर्टात. आणि आता प्रिया कोर्टातच म्हणते या साक्षीला, साक्षी शब्द जरा सांभाळून वापरा. त्यानंतर साक्षी म्हणते या प्रियाला, ए काय खोटं बोलतेय ग मी, अगं आत्ता फुकट मिळालेलं आईस्क्रीमसुद्धा चवीने खाशील तू. आता अर्जुनला प्रेक्षकांना हेच करायचं असतं आणि अर्जुन आता स्माईल करत असतो कारण त्याचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. आणि आता सायलीसुद्धा हसते. तर आता साक्षी म्हणते, आणि एवढ्या मोठ्या रकमेची मी जेव्हा तुला तिकीट दिली तेव्हा तू एकदाही नाही नाही म्हणालीस, आणि तसंही काय ना त्या तिकिटाचे पैसे परत घेण्याचा विचारही मी केला नव्हता. पुढे आता साक्षी म्हणते, नाही आपल्या घरातलेलं उरलेलं अन्न एका भिकाऱ्या एखाद्या भिकाऱ्याला कसं देऊन टाकतो आपण, तशीच ते तिकीटं मी तुला देऊन टाकली होती. आता दामिनी सुद्धा इकडे डोक्यावर हात ठेवते प्रेक्षकांनो. तर आता प्रिया म्हणते साक्षीला, मी स्वतः नव्हते आले की तुझ्याकडे तिकीटं मागायला, एकाच वेळी ते दहा बारा तिकीटं विकली गेली नसती ना, वाया गेली असती म्हणून तुम्हाला दिली होतीस. आणि आता उगाच मांस दाखवत वाटेल ते बोलू नको साक्षी. आता खूप मज्जा येत असते प्रेक्षकांना. आता सुमन म्हणते हळूच आवाजात नागराजला की अहो भर कोर्टात ह्या असा काय भांडतायत. तर आता नागराज हळूच आवाजात म्हणतो सुमनला की या साक्षीलाही कळायला नको का आपल्या प्रियाबद्दल ती कशी बोलतेय. तर आता सुमन म्हणते पण तरी, तर नागराज म्हणतो ए गप्प बस, कोर्टात पहिल्यांदा आली ना, बघत राहा. तर आता अर्जुन म्हणतो या प्रियाला, अरे रिलॅक्स रिलॅक्स. त्यानंतर आता जजसाहेबच या दोघींना शांत राहायला सांगतात आणि म्हणतात ऑर्डर ऑर्डर, कोर्ट कोणत्याही प्रकारचं असं वैयक्तिक भांडण खपवून घेणार नाही. तर आता साक्षी आणि प्रिया दोघीही जजसाहेबांना सॉरी म्हणतात. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो प्रियाला, मिस प्रिया मधुकर इथे असं कोर्टात भांडल्यापेक्षा तुम्ही तुमच्या जागेवर जाऊन बसा. आणि प्रिया साक्षीकडे वाकडं तोंड करत आपल्या जागेवरती जाऊन बसते. त्यानंतर अर्जुन आता साक्षीजवळ जातो आणि म्हणतो, मी साक्षी, तुमचा आताचा जो वाद होता तो खरा होता का नाही, म्हणजे की तुमची कशी मैत्री नाही आहे हे दाखवून देण्यासाठी हे तुम्ही आता हे घडून आणलंय आता. तर आता ही दामिनी परत उठून उभी होते आणि म्हणते, objection your honour, advocate Subhedar माझ्या आशिल्याला त्रास देत आहे. तर जजसाहेब म्हणतात ऑब्जेक्शन ओव्हररूल्ड.
तर आता साक्षी म्हणते की या प्रियासारख्या मुलीशी मी आयुष्यात कधी मैत्री करू शकत नाही. तर आता ही प्रिया रागातच तिथून बसवून असते, तिथून बघते ही साक्षीकडे. तर आता अर्जुन म्हणतो तरीही तुम्ही तिला सिनेमाच्या तिकीट्स दिल्या आहेत आणि ते पण फ्रीमध्ये. चला मान्य केलं, तुमचं मन खूप मोठं आहे, पण ह्या तिकीट्स ज्या दिवशी खून झाला त्या दिवसाचीच होती. मग हा योगायोग होता की तुम्ही हे मुद्दाम घडून आणलं की ज्या रात्री तुम्हाला आश्रमात जायचं होतं त्या रात्री तुम्हाला आश्रम रिकामा हवा होता म्हणून तुम्ही हे केलं. तर आता ही दामिनी परत उठते आणि म्हणते ऑब्जेक्शन your honour, advocate Subhedar माझ्या आशिलावर असे आरोप करू शकत नाही. त्यावर आता जज साहेब या दामिनीकडूनच म्हणता बोलतात सध्या आणि म्हणतात ऑब्जेक्शन सस्टेन. तर आता अर्जुन म्हणतो मिलॉर्ड, मी साक्षी शिकरे यांनी मला अजूनही उत्तर दिलं नाही आहे की ज्या रात्री आश्रमात कोणीही नव्हतं त्याच रात्री ते आश्रमात का गेल्या? उत्तर द्या मिस साक्षी. आता साक्षी घाबरतच जज साहेबांकडे बघते आणि आता इकडे कल्पना म्हणते हळूच आवाजात प्रतापला की तन्वी तर म्हणते की या साक्षीने खून केला नाही आहे, मग आता आश्रमात जाण्याबद्दल ही इतकं खोटं का बोलते? त्यावर आता प्रताप म्हणतो कल्पनाला क अगं ही केस वाटते ना तशी साधी नाही आहे, जर ही केस इतकी साधी असती तर अडीच वर्ष चाललीच नसती कल्पना. त्यानंतर बघा आता प्रेक्षकांना अर्जुन म्हणतो साक्षीला की काय झालं मी साक्षी, तुम्हाला उत्तर सुचत नाही आहे का? डोंट वरी, मी तुम्हाला ना चार ऑप्शन देतो, एक दोन तीन चार किंवा ए बी सी आणि डी, तुम्हीच ठरवा. तर ऑप्शन ए, आता अर्जुन म्हणतो ऑप्शन एमध्ये की आश्रमाचं गार्डन तुम्हाला खूप आवडलं आणि तुम्हाला वाटलं की हे सार्वजनिक गार्डन आहे आणि म्हणून तुम्ही तिथे फिरायला गेल्यात. आता सगळेजण हे ऐकून हसत असतात. पुढे आता अर्जुन म्हणतो I mean ते evening evening walk you know. पुढे आता अर्जुन म्हणतो आणि ऑप्शन बी, चालू चालू तुम्ही थकला आणि चालून आता तुमच्या घशाला कोरड पडली होती आणि तुम्हाला तहान लागली होती म्हणून तुम्ही आश्रमाच्या आत गेलात पाणी प्यायला. आता हे ऐकून सुद्धा सगळे कोर्टामधले जे असतात प्रेक्षकांना ते हसू लागतात. पुढे आता अर्जुन म्हणतो किंवा ऑप्शन सी, आश्रमाच्या बाहेर जात असताना तुम्हाला फुलांचा सुंदर असा सुगंध आला आणि म्हणून तुम्ही आश्रमाच्या आत गेलात. आता परत सगळेजण हसू लागतात कोर्टात आणि कल्पना पूर्णाजी सगळेच हसत असतात. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो किंवा ऑप्शन डी, आणि हे ऑप्शन आता खरं असतं प्रेक्षकांना. अर्जुन म्हणतो की आश्रमात सगळ्यांना बाहेर काढून तुम्हाला आश्रमाच्या आत जायचं होतं आणि आश्रमाचे पेपर शोधायचे होते म्हणून. आता इथे कोर्टामध्ये सगळं शांततेचं वातावरण असतं हे ऐकून प्रेक्षकांनो. तर आता ही उठून उभी होते दामिनी नेहमीच, तिचं हे सुरूच असतं आणि म्हणते ऑब्जेक्शन your honour, कशाला हे अर्जुन सुभेदार माझ्या आशिलावर असे आरोप करतायत. तर आता इकडे कुसुम म्हणते सायलीला असंच पाहिजे या लोकांना, साक्षी तर बघ तिची तर बोलतीच बंद झाली आहे. आणि सायली म्हणते कुसुमला अगं कुसुमताई हळू बोल, आत्तापासूनच आनंद साजरा करू नकोस. आणि आता जजसाहेब म्हणतात दामिनीला की advocate Deshmukh please advocate Arjun सुभेदारला त्यांचं बोलणं तर पूर्ण करू द्या. आणि दामिनीला आता जजसाहेब बसायला सांगतात. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो अरे दामिनी देशमुख, मी फक्त तुमच्या क्लायंटला ऑप्शन्स देत होतो आणि काय आज तुम्ही तुमच्या क्लायंटला नीट शिकून इथे आज पाठवलं नाही आहे का?
कारण आता मला काय उत्तर द्यायचं हे त्यांना माहितीच नाही आहे. आता साक्षी तिच्या अन्नाकडे बघू लागते. पुढे आता अर्जुन म्हणतो दामिनीला, अरे त्यांना काहीच आठवत नाही आहे आज, असं कसं झालं? आणि प्रेक्षकांनो, आजचा भाग इथे संपतो. तुम्हाला आजचा भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की हे आता प्रिया कबुली देते की गोळी तिने नाही तर साक्षीने झाडली आहे म्हणून. आता अर्जुन खूप प्रेशर देत असतो प्रियाला की तूच विलासचा खून केला म्हणून. आता ही अशी कबुली देऊन टाकते की मी नाही, साक्षीने खून केला म्हणून. तर उद्याचा एपिसोड बिलकुल मिस करू नका प्रेक्षकांनो आणि आजचा भाग एन्जॉय करा. धन्यवाद.